पटकन थाप मारली आणि त्याला म्हणाली, हे आज माझ्या रस्त्यामध्ये तू आड आलास तर एक थापड बसली. उद्या जर माझ्या रस्त्यामध्ये आलास तर तुझा ह्या धर्तरीवर रक्ताचा सडा पाडीन. तो डाकू मवाली मला घाबरून परत गेला. त्यानंतर मी मुलींना शिकवायला निघाली. शाळेमध्ये शिक्षणाचा व्याप वाढलेला होता. फतिमा शेख यांनी माझ्या शाळेमध्ये खूप मोलाची मदत केली. त्यानंतर आम्ही ज्योतिरावांसोबत खूप कार्य केले. अहो, एखाद्या स्त्रीचा पती जर मरण पावला तर काय तिला तिचे मुंडन करून सरणावर तिला बळी जावा लागत होतं. हा काय स्त्रीनेच सहन करायला पाहिजे का? स्त्रीनेच सहन केलं पाहिजे का? याच्यावर ज्योतिरावांनी आवाज उठवला. स्त्रीचे मुंडन करून तिला घरामध्ये डांबून ठेवायचे आणि तिच्यावर अनेक अन्याय अत्याचार करायचे. अशामध्येच काशीबाई नावाची बालविधवा होती. त्या बालविधवेचे घरच्याच लोकांनी तिच्यावर अंतिम संस्कार करून अनेक हे संस्कार करून ते तिला दिवस गेले. ती तशाच परिस्थितीमध्ये जीव द्यायला निघाली.
त्यावेळेस ज्योतिराव रस्त्याने येत होते. मला मरायचं आहे, मला मरू द्या, मला मरायचं आहे, मला मरू द्या म्हणून ती खूप जोराने ओरड ओरडत होती. ज्योतिरावांनी तिचा जीव वाचवला, तिला घरी आणलं आणि आम्ही दोघेही तिला आई बापाचे प्रेम देऊन तिला घरी ठेवलं. नंतर तिचे बाळंतपण केले. तिला मुलगा झाला. त्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं आणि त्या मुलाचे नाव यशवंत ठेवले. यशवंत ठेवले. त्यानंतर ज्योतिरावांनी अनेक कार्य केले. त्यांच्या कार्याला मी हातभार लावली. ज्योतिरावांनी शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथे ग्रंथ वाचून मला अनेक प्रेरणा मिळाली. त्या प्रेरणेमधून मी काही काव्य लिहिले, कादंबऱ्या लिहिल्या, कविता लिहिल्या. मला बरं वाटलं, ज्योतिरावांनाही बरं वाटलं. आणि तेव्हा ते ज्योतिराव काय म्हणतात, सावित्री तू अनेक कादंबऱ्या लिहिल्या, काव्य लिहिले, कविता लिहिल्या, त्यामधील मला अनेक कविता, काव्ये, कादंबऱ्या आवडल्या, पण त्याच्यातली एक कादंबरी मला आवडली, ती तू मला वाचून दाखवशील का? अहो सेठजी, कोणती कादंबरी आहे? तुम्ही जे कादंबरी लिहिता त्याच्यापेक्षा मी लिहिलेली कादंबरी ठीक नाही आहे. तुम्ही माझे प्रेरणास्तव आहात, तुम्ही माझे गुरु आहात, तुमच्या पावलावर मी पाऊल टाकत आहे आणि त्याच्यातूनच मी काही काव्य कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. अगं होय, तू म्हणते ते खरं आहे, पण मला त्याच्यातली एक काव्य रचना तुझी आवडलेली आहे. तू पान खोल, बुक काढ आणि मला वाचून दाखव. मी बुक काढली, बघितलं, त्यांना विचारली, अहो कोणती कादंबरी आहे?
कोणती काव्यरचना आहे मला सांगा. ही आहे का? अगं नाही, दुसरी आहे, तिसरी आहे, ही नाही. असे पान फेरू फेरू मला कंटाळा आला. शेवटी शेवटी ते काय म्हणतात, असेल ग बघ, ही नाही आहे, दुसऱ्या पानावर आहे. तेव्हा त्यांना दाखवली, ही आहे काय? अगं होय, हीच आहे, तू वाचून तर दाखव मला. तेव्हा मी त्यांना वाचून दाखवली. कादंबरी ही आहे. एकच शत्रू असे आपला, काढ मिळूनी पिटुनी तयाला, त्याच्या शिवा शिवाय शत्रूच नाही, शोधून काढू काढा मनात पाहे. शोधलात का, पाहिलात का, विचारुनी सांग लेकरा, नाव तयाचे बोले भराभरा, हरलास का कबुललास का, सांगते पहा दृष्ट शत्रूचे, नाव नित्तरे ऐकतयाचे. अज्ञान अज्ञान धरून या तया पिठा, आपल्या मधुनी हुसकावयाचे. छत्रपती सिंहासनीची एकच राई ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा, महाराष्ट्राची अंबाबाई. शत्रूवर घाली छापा, काढ तयाची ती होई, जेही शत्रूला कसून करी बेभान राही. नाहुनी टाकी रानभूमी, शत्रू रक्ताने सारी, चालता विधवेची तशीच तशीच सारी, तशीच तशीच सारी. त्यानंतर जगामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. त्या दुष्काळामध्ये अहो आई आपल्या मुलांना विष देऊन मारत होती. त्यावेळेस आम्ही काय केलं, दुष्काळग्रस्तांना आम्ही खाऊ घालण्याचं केंद्र सुरू केलं. अहो दोन हजार लोकांना भाकऱ्या भाजून आम्ही ते त्यांना खाऊ घातलं. आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आम्हाला खूप मोलाचा वाटा दिला. त्यानंतर ज्योतिरावांची तब्येत बिघडू लागली. त्यांना अर्धांगवायूचा आजार झाला.
त्या आजारामध्ये ते खूप दिवस ग्रस्त राहिले आणि अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला ते गतप्राण झाले. आमच्यातला आमच्यातले ज्योतिराव आमच्यापासून खूप दूर गेले हो, खूप दूर गेले. आम्ही यशवंत, लक्ष्मी आणि मी खूप दुःखी झालो. अहो, माझे प्रेरणास्तव, माझे गुरु हे माझी पन्नास वर्षाची साथ सोडून गेले हो, सोडून गेले. अशामध्येच इकडे लोकांचा गोंगाट सुरू झाला. यांना स्वतःच मूल नाही, यांना खांदा कोण देणार, टिटवी कोण पकडणार. तशातच मला थोडं भनभन झालं आणि तशाही परिस्थितीमध्ये मी त्यांना बजावून सांगली, काय काय यशवंत आमचा मूल नाही, यशवंत आमचा मूल आहे, मी त्याची आई सांगते. तो ज्योतिरावांना ती टिटवी तोच पकडेल, खांदा देईल आणि मी ती टिटवी त्यांच्या हातात देऊन आम्ही पुढे पुढे निघालो. सारा जनसमुदाय त्या प्रेताच्या मागे मागे येऊ लागला. मोठ्या नदीच्या काठावर प्रेत ठेवून त्या प्रेताला अग्नी यशवंतांनी आणि मीच दिला. लाखो करोडो लोकांच्या हातातील फूल त्यांच्या अंगावर पडून ज्योतिराव अग्नीमध्ये निस्वांत झाले. अशामध्येच माझं शरीर मला जड लागायला लागलं. त्यांच्या आठवणीने मी खूप ग्रस्त झाले होते, पण पण मागे हटली नाही. त्यांच्या कार्याला समोर नेली. अशामध्येच प्लेगची साथ आली. त्या प्लेगच्या साथीमध्ये अनेक लोक खाकेमध्ये गाठी येऊन मरत होते. मी माझ्या यशवंताला सांगितली, गावाच्या मध्ये तू दवाखाना खोल. मी जिथं जिथं लोक भेटतील तिथले तिथले लोक तुझ्या दवाखान्यामध्ये घेऊन येईल. सारी जनता त्या रोगाने ग्रस्त झाली होती, कितीतरी मृत्युमुखी पडले होते. अशामध्येच मी जात असताना एका घरी छोटस बाळ होत. त्या बाळाला कडेवर घेतली. मलाही प्लेगची साथ लागली. यशवंताच्या दवाखान्यामध्ये त्या बाळाला घेऊन गेली. यशवंत माझ्याकडे बघून रडायला लागला. मी त्याला म्हणाली, यशवंता का रे बाळा, का रडते तू? तर तो म्हणाला, आई, अगं आई, माझ्याकडे शेवटचं एकच इंजेक्शन आहे, तूच सांग, तूच सांग मी कोणाला देऊ? तेव्हा मी म्हणाली, अरे बाळा यशवंता, मी मुरगळलेलं झाड, त्या झाडाचं पिकलेलं पान मी केव्हाही गळून पडेल, त्या झाडाचं पान केव्हाही गळून पडेल, पण ह्या छोट्याशा बालकाने ही दुनिया बघितली नाही. जे शेवटचं इंजेक्शन आहे ते तू ह्या बाळाला दे. तुझ्या आईची शपथ आहे, तू ह्या बाळाला वाचव लेकरा. अहो अहो, माझ्या लेकराच्या डोळ्यातील अश्रू मला बघवत नव्हतं.
खूप रडत होता. पण पण माझ्या यशवंताने माझी आज्ञा पाळली आणि तो शेवटचा इंजेक्शन त्या बाळाला दिला. बाळाला जीवदान मिळालं. त्याच प्लेगच्या साथीमध्ये मी मी मरणाला जवळ गेली आणि म्हणाली, अरे अरे मरणा, अरे मरणा, थांब थांब, मला मला माझ्या कार्यकर्त्यांना आठवू दे. सगळीकडे बघितलं. अहो अहो सेठजी, आपणही आलात. अरे यशवंता बघ, यशवंता बघ बघ कोण आले. अरे यशवंता बघ बघ कोण आले. यशवंता, अरे यशवंता, यशवंता.